तुम्ही पाहायला सुरुवात केली 85 आवाज. 85 आवाजमध्ये आपलं स्वागत.
हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें। हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे। ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें।
नमस्कार, मी रवी कुमार. जवाब तो आपको देना होगा बोल सरकार या सदरात 85 आवाजच्या खास स्पेशल रिपोर्ट मध्ये आपलं स्वागत. कसे आहात आपण? मजेत ना? मजेत राहा, हिट राहा, फिट राहा आणि हो, आरोग्याची काळजी घ्या. चला तर मग विषयाकडे वळूया. या अगोदर आपणास एक विनंती असेल, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्हाला ही बातमी जर आवडली तर बातमीला जास्तीत जास्त लोकांकडे शेअर करा आणि जास्तीत जास्त लाईक करा आणि तुम्हाला काय वाटतं या बातमीबाबत तर बातमीला कमेंट करायला विसरू नका. हो, खरं तर निवडणूक आयोग आरोपीच्या पिंजऱ्यात उभा आहे. काल अर्थात दिनांक 2/12/2025 रोजी नगर परिषद व नगरपालिकांचा मतदान प्रक्रिया बऱ्याच ठिकाणी पार पडली. जसंही निवडणूक आयोगाने जाहीर केले की मतमोजणी दिनांक 21/12/2025 रोजी घेण्यात येईल, तेव्हापासून महाराष्ट्राच्या नागरिकांमध्ये संतापाची लाट पसरली आहे. यावर आमदार निलेश राणे म्हणाले, काहीतरी सेटिंग राहून गेली असेल बीजेपी वाल्यांची, त्यासाठी अजून काही दिवस लागतील म्हणून निवडणुकीचा निकाल लांबणीवर टाकला असेल. पहा, सत्तेतलेच लोक असं म्हणू लागले. महाराष्ट्राच्या नागरिकांमध्ये संतापाची लाट पसरली आहे. नागरिक बोलू लागले आहेत की आधीच यांचं ठरलं आहे, तू कर मारल्यासारखं, मी करतो रडल्यासारखं, असं दोघांचं काय तर तिसऱ्याचंही तेच सुरू आहे. नागरिक बोलू लागले आहेत की निवडणूक आयोग बरखास्त करा, निवडणूक आयोग बरखास्त करा आणि संपूर्ण महाराष्ट्रात नागरिक निवडणूक आयोगाचा निषेध करू लागले आहेत. म्हणून सवाल असा उभा राहतो की निवडणूक आयोग कोणाच्या इशाऱ्यावर काम करत आहे?
कोण आहे तो पुढारी का पुढारीचा पीए? जर का बीजेपी वाल्यांना सर्वच ठिकाणी, मग ग्रामपंचायत, नगर परिषद, नगरपालिका, महानगरपालिका, विधानसभा, लोकसभा सर्वच ठिकाणी सत्ता हवी असेल तर घेऊन टाका एकदाची. असेही दुसऱ्या पक्षाचे नेते पुढारी घेऊन तुम्ही सत्तेत गेले आहात, पुढे गेले आहात. तुमच्या स्वतःचा एकही कार्यकर्ता पुढारी नाही. दोन चार डोकं सोडली तर सर्वच ठिकाणी सर्वच पुढारी कार्यकर्ते तुम्ही बाहेरून अर्थात दुसऱ्या पक्षातून आले आहे किंवा त्यांना दमदाटी करून ईडी सीबीआयचा धाक दाखवून तुम्ही सत्तेत पोहोचला आहात. अहो, तुमची ताकद नाही, तुमची ताकदच नाही असं सर्वत्र बोललं जात आहे. तुम्हाला असं वाटतं की ही आमची ताकद आहे, तर तो तुमचा गैरसमज आहे. ती ताकद नसून ती एक सूज आहे. खरं पाहायला गेलं तर आम्हाला वाटतं निवडणूक आयोग ही स्वायत्त संस्था आहे, परंतु बारकाईने पाहिलं तर निवडणूक आयोग बीजेपीचा कार्यकर्ता आहे असंच वाटतं. या संदर्भात ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे सर काय म्हणतात पहा.
बोलणार आहोत निवडणूक आयोगाने घातलेल्या गोंधळाबाबत. अपेक्षेप्रमाणे नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुकांची मतमोजणी जी उद्या होणार होती 3 तारखेला, 3 डिसेंबरला, ती आता पुढे गेलेली आहे. मुंबई हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठाच्या आदेशाप्रमाणे ही मतमोजणी आता 21 डिसेंबरला होईल. सर्व निवडणुकीची मतमोजणी 21 डिसेंबरला होईल हे लक्षात घ्या, कारण 24 नगरपालिका आणि इतर 154 जागा नगरसेवकांच्या यावर मतदान 20 तारखेला होणार आहे, 20 डिसेंबरला होणार आहे. या 24 नगरपालिका आणि 154 जागा यांच्या निवडणुकीला निवडणूक आयोगाने ऐनवेळी म्हणजे प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यामध्ये स्थगिती दिली होती. या स्थगितीमुळे वादळ उठलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांपासून विरोधी पक्षांच्या नेत्यापर्यंत सर्वांनी या स्थगितीचा धिक्कार केला, स्थगितीविषयी नाराजी व्यक्त केली. आज सुद्धा मतमोजणी पुढे गेल्याबद्दल नाराजी व्यक्त केली, पण हा हायकोर्टाचा निर्णय आहे, तो आम्ही मान्य करतोय असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. विरोधी पक्षनेत्यांनी निवडणूक आयोगाच्या कामाबद्दल प्रश्नचिन्ह उपस्थित केलेलं आहे आणि त्यामध्ये तथ्य आहे असं म्हणायला पाहिजे. याचं कारण निवडणूक आयोगाने अशा प्रकारे ऐनवेळी निवडणुका पुढे ढकलून, काही निवडणुका अर्थातच पुढे ढकलून स्वतःचं हसं करून घेतलेलं आहे.
एखाद्या वॉर्डातला एखादा उमेदवार कोर्टात गेला म्हणून निवडणूक पुढे ढकलायची गरज आहे असं कायदा सांगत नाही, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. ते वकील सुद्धा आहेत, लक्षात घ्या. निवडणूक आयोगाने कोणता कायदा पाहिला, त्याचा काय अर्थ लावला हे मला कळत नाही, असंही ते म्हणालेले आहेत. आणि ही टिप्पणी खूपच कठोर आहे निवडणूक आयोगावर. पण खरोखरच या सगळ्याला निवडणूक आयोग जबाबदार आहे का? निवडणुका पुढे जाणं, त्यानंतर आता मतमोजणी पुढे जाणं, ती 21 डिसेंबरला होणं, याला अर्थातच निवडणूक आयोग जबाबदार आहे. कारण निवडणुका पुढे गेल्या नसत्या तर मतमोजणी 3 डिसेंबरलाच झाली असती. पण आज जो हायकोर्टाने निर्णय दिला तो अतिशय योग्य निर्णय आहे असं नमूद करणं आवश्यक आहे. याचं कारण असं आहे की आज 2 डिसेंबरला ज्या नगरपालिकात आणि नगरपंचायतीत मतदान झालं त्यांचा निर्णय जर उद्या लागला असता 3 डिसेंबरला, तर ज्या निवडणुका स्थगित करण्यात आल्या आणि त्या थोड्या थोडक्या नाही आहेत, तर 24 नगरपालिका आणि 154 जागा या निवडणुका स्थगित करण्यात आलेल्या आहेत, त्याच्यावर 3 डिसेंबरच्या निकालाचा निश्चितपणे परिणाम झाला असता. त्यामुळे कोर्टाने निवडणूक आयोगाला विचारलं की तुम्ही काय करणार आहात. निवडणूक आयोगाने तयारी दर्शवली मतमोजणी पुढे ढकलण्याची आणि त्याप्रमाणे आज मतमोजणी पुढे गेलेली आहे. एक्झिट पोल सुद्धा दाखवता येणार नाही हे चॅनलवाल्यांनी लक्षात ठेवायला पाहिजे. खरं तर नगर परिषद, नगरपंचायत निवडणुकीला एक्झिट पोल करायची काय गरज आहे हाच खरा प्रश्न आहे. पण एक्झिट पोल हा आता एक धंदा झालेला आहे, हा एक जुगार झालेला आहे. त्यामुळे अगदी ग्रामपंचायतीची निवडणूक असली तरी एक्झिट पोल केला जाईल याची मला आता खात्री आहे. पण हा एक्झिट पोल सुद्धा आता 20 डिसेंबर संध्याकाळी मतदान संपेपर्यंत करता येणार नाही हे लक्षात घ्या. असो, या सगळ्या गोंधळामध्ये एक गंभीर आरोप झालेला आहे. हा गंभीर आरोप काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी केलेला आहे. ते असं म्हणतात, निवडणूक आयोग जरी स्वायत्त असला तरी या आयोगाचा कार्यक्रम कोण ठरवतो हे प्रश्नचिन्ह आहे. मंत्रालयातला एक पीए, पर्सनल असिस्टंट, या आयोगाचा कार्यक्रम ठरवतो का, त्याला त्याप्रमाणे सूचना करतो का, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. बाळासाहेब थोरात यांनी गंभीर गोष्ट सांगितलेली आहे, गंभीर आरोप केलेला आहे. जर मंत्रालयातला एखादा पर्सनल असिस्टंट किंवा सचिव हा निवडणूक आयोगाचा कार्यक्रम ठरवत असेल, अमुक एका वेळी निवडणुका घ्या, मतदान घ्या असा दबाव निवडणूक आयोगावर आणत असेल तर तो कोणाच्या आदेशाने आणतोय? माझा प्रश्न इतकाच आहे की हा जो सचिव आहे तो कोणत्या मंत्र्याचा सचिव आहे?
मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयातला सचिव आहे का, मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयातला पीए आहे का, याचाही खुलासा बाळासाहेब थोरात यांनी केला पाहिजे. त्यांनी फक्त पीए असं म्हटलेलं आहे, पण माझा मुद्दा असा आहे की एखाद्या छोट्या मंत्र्याचा सचिव किंवा पीए असा दबाव आणू शकत नाही. मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्र्यांचा पीए किंवा त्यांचा एखादा सचिव असा दबाव आणू शकतो. त्यामुळे गोंधळाची परिस्थिती निर्माण होऊ नये म्हणून बाळासाहेब थोरातांनी नाव घेतलं पाहिजे असं म्हणणं आहे. मुद्दा असा आहे की मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री यांच्या कार्यालयातला एक पीए निवडणूक आयोगावर दबाव आणतोय आणि त्यांचे कार्यक्रम ठरवतोय असा आरोप बाळासाहेब थोरात यांनी केलेला आहे. बाळासाहेब थोरात हे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहे, अनेक वर्षांचा अनुभव आहे आणि सनसनाटी बोलण्याबद्दल ते काही प्रसिद्ध नाहीत. त्यामुळे मला असं वाटतं त्यांचा आरोप गंभीरपणे घेतला पाहिजे. लक्षात घ्या, आज ज्या निवडणुका, आज जे मतदान पुढे गेलं किंवा निवडणुका पुढे गेल्या याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नाराजी व्यक्त केली आहे. विरोधी पक्षांनी तर केलीच आहे, पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नाराजी व्यक्त केली आहे. पण भाजपची ही नाराजी हा कांगावा आहे का असा प्रश्न विचारण्यासारखी परिस्थिती आहे. याचं कारण असं की नागपूर खंडपीठाने आज जो निकाल दिला मतमोजणी पुढे ढकलण्याचा, या खंडपीठापुढे अनेक अर्जदार होते. त्यापैकी एक अर्जदार हा थेट भारतीय जनता पक्षाचाच होता. वरोरा इथल्या हनुमान वॉर्डमधला भाजपचा उमेदवार सचिन नागोराव चुटे, या सचिन नागोराव चुटेने हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठापुढे मतमोजणी पुढे ढकलण्यासाठी अर्ज केला होता. माझा देवेंद्र फडणवीसांना सवाल आहे की तुमचाच उमेदवार कोर्टामध्ये जातो, मतमोजणी पुढे ढकलावी असं म्हणतो आणि तुम्ही टीका करता या निर्णयावर, आयोगावर टीका करता, चाललंय काय? भाजपचे प्रवक्ते थोर असतात, ते आज दिवसभर असं सांगत होते हा जो सचिन नागोराव चुटे आहे तो आधी त्यांनी सांगायचा प्रयत्न केला की आम्हाला माहित नाही आमचा उमेदवार आहे की नाही, पण हा सचिन नागोराव चुटे हा स्क्रीनवर आला वेब पोर्टलच्या किंवा टेलिव्हिजन चॅनलचा आणि त्याने सांगितलं मी भाजपचाच उमेदवार आहे, मी वरोऱ्याच्या हनुमान वॉर्डमधला भाजपचा उमेदवार आहे. आमच्या इकडचा एक माणूस कोर्टात गेला, त्याने निवडणुका पुढे ढकलण्याची मागणी केली, म्हणून मी मतदान पुढे ढकलण्याची मागणी करतोय. आता गंमत बघा, मुख्यमंत्री आयोगावर टीका करतायत, त्यांच्याच पक्षाचा एक उमेदवार कोर्टात जाऊन मतदान पुढे ढकलू पाहतोय. काय प्रकार आहे? भारतीय जनता पक्षामध्ये गोंधळ चाललाय का? आपला उमेदवार कोर्टात जातोय याची माहिती आपण असं मानू मुख्यमंत्र्यांना नसेल, पण रवींद्र चव्हाण प्रदेशाध्यक्ष जे आहेत त्यांना पण नाही की ही भाजपची लबाडी आहे. भाजप अशी लबाडी अनेक वेळा करतं की आपलीच माणसं कोर्टात पाठवायची, जसं जस्टिस लोयाच्या केसमध्ये त्यांनी केलं होतं, आपलीच माणसं कोर्टात पाठवायची आणि मग ती केस उलटी फिरवायची.
तसा काही हा प्रकार आहे का? चौकशी केली पाहिजे, चौकशी झाली पाहिजे, पण कोण चौकशी करणार? आरोप होत राहतील, चौकशी कोणीच करणार नाही. कारण भाजपचा उमेदवार कोर्टात गेला आणि मग मतमोजणी पुढे गेलेली आहे. फडणवीस मात्र निवडणूक आयोगावर टीका करत आहेत. निवडणूक आयोगाचा कारभार अतिशय युसलेस आहे. युसलेस हा शब्द योग्य आहे. म्हणजे निवडणूक आयोगाला खरोखरच महाराष्ट्रात काही अधिकार आहेत का, हा प्रश्न निर्माण होतो. मी तुम्हाला सांगतो, राज्य निवडणूक आयोग आणि केंद्रीय निवडणूक आयोग यांच्यामध्ये फरक आहे. आता आपला जो केंद्रीय निवडणूक आयोग आहे तो स्वायत्त असला तरी तो सत्ताधाऱ्यांचा गुलाम झालेला आहे, तो मुद्दा वेगळा.
तुर्तास इथंच थांबूया. चला तर मग रवी कुमारला द्या परवानगी. नमस्कार.